फौजदार चावडी पोलीस स्टेशन बेपत्ता मधील अर्जदार नामे प्रांजल प्रफुल्ल कुलकर्णी, वय 38 वर्षे, व्यवसाय द्वारकानगरी, विजापूर रोड, सोलापूर यांनी त्यांनी पत्नी नामे डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी, वय 35 वर्षे, राहणार सदर ही दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी 4 वाजण्याच्या दरम्यान सिद्धेश्वर मंदिर सोलापूर येथे देवदर्शनाकरिता गेली होती. अर्जदार यांनी ही सिद्धेश्वर मंदिर येथे त्याचवेळी गेली असता यातील बेपत्ता ही नामे डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी ही डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी व अर्जदार प्रांजल प्रफुल्ल कुलकर्णी यांची येथे भेट झाली. तेव्हा सदर बेपत्ता महिला ही अर्जदार यांना मी देवदर्शन करून घरी येते, तुम्ही घरी चला असे सांगितल्याने अर्जदार यांनी घरी आले. त्यानंतर दिनांक 15.